महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक मंडळ पुणे बोर्डाच्या वतीने मार्च दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या इयत्ता दहावी परीक्षेचा मराठी विद्या विकास मंडळ यावली संचलित सिद्धेश्वर विद्यालय यावली या शाळेचा रिझल्ट शंभर टक्के लागला. विद्यालयातून एकूण पस्तीस विद्यार्थी परीक्षेस बसले होते. यामध्ये प्रथम क्रमांक प्रीती गुंडीबा राऊत नव्वद पॉईंट ऐंशी टक्के, तर द्वितीय क्रमांक साक्षी कल्याण दळवे एकोणनव्वद पॉईंट साठ टक्के, तर तृतीय क्रमांक वैष्णवी विश्वनाथ दळवे एकोणनव्वद टक्के गुण मिळवून यश संपादन केले. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे मराठी विद्या विकास मंडळाचे संस्थापक सन्माननीय दळवे सर, विद्यमान अध्यक्ष प्रसाद गुरव, सचिव समाधान कारंडे साहेब, संचालिका सुनीता कारंडे मॅडम यांनी सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे गुलाब पुष्प देऊन अभिनंदन केले. परीक्षेस पस्तीस विद्यार्थी विद्यालयातून बसले होते. यापैकी बारा विद्यार्थी विशेष विशेष प्रावीण्य मिळवून उत्तीर्ण झाले, तर एकवीस विद्यार्थ्यांनी प्रथम श्रेणी प्राप्त केली. दोन विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले. विद्यालयातील टॉप विद्यार्थी प्रीती गुंडीबा राऊत प्रथम क्रमांक नव्वद पॉईंट ऐंशी टक्के, साक्षी कल्याण दळवे द्वितीय क्रमांक एकोणनव्वद पॉईंट साठ टक्के, वैष्णवी विश्वनाथ दळवे तृतीय क्रमांक एकोणनव्वद टक्के, अनामिका चंद्रकांत राऊत चतुर्थ क्रमांक सत्याऐंशी पॉईंट साठ टक्के, श्रुती सिद्धेश्वर चव्हाण पाचवा क्रमांक सत्याऐंशी पॉईंट वीस टक्के, सोनल विजय खंदारे सहावा क्रमांक शहाऐंशी टक्के. श्रेया उमेश दळवे सातवा क्रमांक चौऱ्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के. प्रवीण सोमनाथ काशीद आठवा क्रमांक चौऱ्याऐंशी टक्के. सीमा पांडुरंग राऊत नववा क्रमांक त्र्याऐंशी टक्के. श्रेयस यशवंत दळवे दहावा क्रमांक ऐंशी टक्के. संचिता पोपट जाधव अकरावा क्रमांक एकोणऐंशी टक्के. साक्षी कैलास दळवे बारावा क्रमांक शहात्तर टक्के. गुण मिळवून सर्व विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन करून विद्यालयाची उज्ज्वल यशाची परंपरा कायम राखली. सर्व वे यशस्वी विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक वाकळे सर, वर्ग शिक्षक Jagtap sir, Shinde sir, Lohkare sir, Musale sir, Gade sir, Jadhav madam, Ligade madam, Chendge sir, लिपिक कारंडे सर, सेवक कमलाकर कारंडे व मुकुंद जाधव यांनी मार्गदर्शन केले. या उज्ज्वल यशाबद्दल सर्व ग्रामस्थांनी सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. सिद्धेश्वर विद्यालयातील शिक्षक वृंद, संस्थापक दळवे सर बरोबर.